माझं नाव तनिषा बोरामणीकर आहे मी छत्रपती संभाजीनगरची आहे मला बोर्डात सहाशेबाई सहाशे गुण मिळाले बारावीमध्ये तू तु, तुझा दिनक्रम कसा होता बारावीचा अभ्यास मी शेवटचा दीड महिना कम्प्लिटली केला त्याच्यात मी पेपर सॉल्व्ह केले बोर्डाचे जे काही मटेरियल क्वेश्चन बँक वगैरे ते सॉल्व्ह केलं मी रोज टार्गेट ठेवायची की आज मला एवढं संपायचं आहे मग ते सं संपेपर्यंत मी झोपाय झोपायचे नाही किंवा मग त्याला तेवढ्या टार्गेटला मला दोन तास लागू दहा तास लागू पण मी तेवढा करून हे संपायचे आणि बेसिकली तेच घे कोणत्या विषयाला जास्त प्राधान्य दिलं तुम्ही प्राधान्य मी अकाउंटचा अभ्यास आधीपासून केला वर्षभर त्यामुळे अकाउंटची मी प्रॅक्टिस करत राहायचे बाकी जे थेरी सब्जेक्ट्स होते ते ते, ते आ, नवीन होते त्यामुळे ते मी आ, एस माझे तीन थेरी सब्जेक्ट्स होते इकॉनॉमिक्स ओ सी एम आणि एस पी माझं मॅथ्स नव्हतं त्यामुळे मी ओ सी एम आणि एस पीपैकी एक सब्जेक्टचे दोन दोन चॅप्टर एक चॅप्टर असं रोज करायचं असं डिव्हि डिवाईड करून केलं तुला खेळामध्ये सुद्धा आवड आहे तर तू अभ्यास कसा केला आणि खेळासोबत शिक्षण या दोन्हीमध्ये कसा समन्वय साधला तू मी समजा माझ्या माझी स्पर्धा आहे तर मी फक्त चेसचा अभ्यास करेल तेव्हा मी अभ्यास नाही करणार पण जेव्हा माझी परीक्षा आहे त्याच्या आधी मग मी चेस नाही करणार तर मी असं आयदर टोर्नामेंट आहे किंवा आयदर एक्झाम आहे त्याच्यानुसार मी प्रायोरिटी सेट करायची आणि तसा अभ्यास करायचे तुझं भविष्यात काय स्वप्न आहे आ, मी आता सी एसाठी अभ्यास करते त्यामुळे सध्या आधी मी सी एची परीक्षा देणार कसं वाटतं तुला शंभर टक्के शंभर मार्क मिळाले खूप छान वाटतं अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं खूप छान वाटतं श्रेय कोणाला देणार माझ्या पेरेंट्सला माझ्या टीचर्सला माझ्या कॉलेजनी मला खूप सपोर्ट केला